गुहागर तालुक्यातील वेळंब रस्त्यावर संशयास्पद वाहतूक करणारा ट्रक शनिवारपासून बंद अवस्थेत आहे. येथील धोक्याच्या वळणावर हा ट्रक बंद अवस्थेत उभा असून शनिवारी सकाळी 10 वाजल्यापासून हा ट्रक इथे उभा आहे. मात्र अद्यापही प्रशासनाकडून याची कोणतीही दखल घेतलेली नाही. याबाबत माहिती देताना वेळंबचे उपसरपंच श्रीकांत मोरे यांनी वस्तुस्थिती सांगितली.
अशी मागणी करण्यात येत आहे.
ते म्हणाले,
नमस्कार, मी वेळंबगावचा उपसरपंच श्रीकांत सखाराम मोरे आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी गाडी नंबर K 32 AA 8183 ही गाडी काल दिनांक 1 नोव्हेंबर 2025 सकाळी 10 वाजल्यापासून या ठिकाणी बंद पडलेली आहे. या मार्गावर जाणाऱ्या वाहतूक बघता ही गाडी 12 तास होऊन गेली तरी अजून या ठिकाणी तशीच त्या ठिकाणी उभी आहे.
24 तास
या गाडीमध्ये काही संशयास्पद वस्तू असण्याची शक्यता आहे आणि या गाडीचे ड्रायव्हर हे परप्रांतीय आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारचा कोणतीही कल्पना नाही आहे, काही सांगता येत नाही आहे.
ते माहिती देऊ शकत. वळण अपघाती आहे.
हे वळण अपघाती आहे. या वळणावरती अनेक अपघात होऊन काही गावातील व्यक्ती मृत्यू पावले आहेत, तरी प्रशासन याच्याकडे मात्र दुर्लक्ष करत आहे. गेले 12 तास होऊन गेले तरी प्रशासनाचं याकडे कोणतंही लक्ष नाही. हा जिल्हा मार्ग आहे, रत्नागिरी जिल्ह्याला जोडला जाणारा मार्ग आहे. अनेक प्रशासनाचे अधिकारी या मार्गावरून आपली ये जा करत असतात, परंतु प्रशासनाचं कोणतंही याकडे लक्ष नाही, दुर्लक्ष केले जात आहे.
अशीच गाडी मागच्या वेळेस जळली होती.
अशीच गाडी 500 मीटर अंतरावर आग लागून जळली होती, तेव्हाही त्या गाडीमध्ये कोणती तरी संशयास्पद वस्तू असल्याची शक्यता होती. तशीच या मार्गावरून अशा अनेक प्रकारच्या याच कंपनीच्या गाड्या वाहतूक करीत असतात, याच्याकडेही प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. आणि या गाडीमध्ये किंवा या मार्गावर हा मार्ग लवकरात लवकर मोकळा करावा ही प्रशासनाला आमची विनंती आहे. त्याच्यामुळे साईटला असलेल्या मंगेश ओक यांच्या घरालाही जी संरक्षण भिंत आहे त्यालाही धोका निर्माण झालेला आहे, ही प्रशासनाने बाब लक्षात घ्यावी.
यावेळी भाजपाचे युवा कार्यकर्ते दीपक मोरे, भाजप कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी आशिष कारेकर, गुहागर.